हा का बाई हवा.
ह्या ह्या आमच्या आक्काच्या सुनबाई येते आणि ह्या आका
करा आता कर म्हणेल ती बाय बाय सगळ्याच्या तिच्या नातुंडा परतुंडाच्या सहित गेलाय
गेली मला इथं ती दिवशी पण इंदून दावलं की लौकिक म्हातारी आहे कराय
गावातल्या सुनीताबाई नाट्याची काय काय जणाला ओळखून आल्या त्याने अजून सांगितलं नाही.
कुठं कुठं ही माणसं किती आहे ती इथं?
जा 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 जा.
आका आमची चर्चेवर चालली कुठं लय आघाडीवर पुढे गेली आता काय सांगायचंय आम्हाला घे म्हणलं तर घेतलं नाही ना आज बाईला घेतलंय तिला बोलवता कटाळा यायला तिला आणि आम्हाला बोलू वाटतंय तर आम्हाला म्हणले न ग तुम्हाला
तुम्हाला
अगं होय म्हण ही नका म्हणले बाई मला मी आकाचा काढते तिला काय माहिती एवढी लांब जाशील ती आणि तू लांब मुंबई दिल्लीला गेलीत बाय
लांब गेली मुंबई पत मुंबई पतवर गेली
बघ ऐका
हा का? बाय, हो म्हणले हो का. हा का मंगलच्या सुनाला
आणि मग बाबाच्या नाताने फोन केला की परवा दिवशी सांगितलं तिला सांगितलं रे काय रात्री मी
त्यांची पोरगी यांना बघून हसलं.
पण बघितलंय मुंबईला राहतील एक आमची लांब गेलंय मुंबई पुण्यापतवर माझ्या नातीनं बघितला म्या बघितला लावा आता कुंकड लावाय तिकडं
माझ्या नातीनं बघितला जाऊ दे काकू बी जाऊ दे का भिंगत काकू तर रोज भिंगणार आहे काय फरक पडत नाही
पांढरं कॅस जाऊ दे कुंकड बी.
भिंगत
आणि काकू तर गेल्यावर लय नटते ग
पांढरे केस.
वा, काकू तर सुद्धा हेडू काय काकूला तर ती मना तर लय नटल.
मला चांगलं फेमस करत.